Hello English learners, I am Shriram Saruk and I will teach you how to talk about family in English language. So let's get started. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, फॅमिली किंवा फॅमिली रिलेशन्स बद्दल बोलत असताना कोणत्या प्रकारची व्होकॅब्युलरी आपल्याला आवश्यक आहे ते समजून घेऊया आणि यामध्ये आपण एकदम बेसिक असं इंग्लिश ग्रामर यूज करणार आहेत. तर पहा, यामध्ये मी तुमच्या समोर फॅमिली व्होकॅब्युलरी जी आहे ते एक्सप्लोअर करणार आहे. मग यामध्ये फॅमिली मेंबर्स कोण कोण असतात, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या प्रकारच्या फॅमिलीज असतात, त्याचबरोबर इंग्लिशमध्ये बोलत असताना फॅमिलीविषयी ज्यावेळेस कन्व्हर्सेशन करायचं आहे ते कशा पद्धतीनं करायचं. So let's get started. तर सुरुवातीला आपण पाहूया फॅमिली जनरेशन्स. जनरेशन्स म्हणजे काय, तर पिढ्या आणि रिलेशनशिप. ओल्डर जनरेशन्स तर जुन्या पिढ्या, यामध्ये ग्रेट ग्रँड पॅरेंट्स येतात. आता ग्रेट ग्रँड पॅरेंट्स कुणाला म्हटलं जातं, तर पहा, great grandfather plus great grandmother. Great grandfather आणि ग्रेट ग्रँडमदर म्हणजेच आपले पंजोबा आणि आपली पणजी या दोघांना मिळून म्हटलं जातं ग्रेट ग्रँड पॅरेंट्स. चला तर यावर एम is आरचा वापर करून वाक्य आपण बनवूया. काय, एम is R. पहा, एम आय करता असल्यास घ्यायचं, एक वचनी करता असल्यास इज घ्यायचं आणि अनेक वचनी करता असल्यास आर यूज करायचं. तर तुम्ही म्हणू शकता my great grandfather is one hundred and five years old. आता पहा, माय ग्रेट ग्रँडफादर माझे पंजोबा, एक वचनी करताय तर इज घेतलं, इज म्हणजे आहेत. माझे ग्रेट ग्रँडफादर काय आहेत, एकशे पाच वर्षांचे आहेत. जे काय आहे ते आपण एम is आरच्या पुढं लिहित असतो. तर या पद्धतीनं तुम्ही याच्यावर सेंटेन्सेस बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही म्हणू शकता my great grandmother is very loving and caring. आता त्यानंतर पाहूया ग्रँड पॅरेंट्स. पहा, ग्रँड पॅरेंट्स कुणाला म्हटलं जातं, तर ग्रँडफादर प्लस ग्रँडमदर.
आजोबा आणि आजी या दोघांना मिळून म्हटलं जातं ग्रँड पॅरेंट्स. आणि ग्रँड पॅरेंट्स म्हणजेच आजोबा आणि आजी. मग तुम्ही यावर सेंटेन्स बनवू शकताय. आपण या ठिकाणी एम is R वर सेंटेन्स पाहितले. Have has वर, have has कधी यूज केलं जातं? कर्त्याला किंवा कर्त्याकडे काहीतरी आहे तर. मग आय असल्यास हॅव घ्या, अनेक वचनी करताय तर हॅव घ्या, एक वचनी करताय तर हॅज घ्या. आता तुम्ही म्हणू शकता I have म्हणजे मला आहेत, लविंग म्हणजे प्रेमळ, अँड केअरिंग म्हणजे काळजी घेणारे. I have loving and caring grandparents. मला मीन्स I have, loving म्हणजे प्रेमळ अँड केअरिंग म्हणजे काळजी करणारे ग्रँड पॅरेंट्स आहेत, म्हणजेच आजोबा आणि आजी आहेत. आता त्यानंतर येते पिढी ती आपल्या पॅरेंट्सची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले पंजोबा, आजोबा आणि त्यानंतरची पिढी येते ती येते आई वडिलांची. मग पॅरेंट्स कुणाला म्हटलं जातं? तर पहा, Mother means I plus father वडील, या दोघांना मिळून म्हटलं जातं पॅरेंट्स. आई आणि वडील या दोघांना मिळून काय म्हटलं जातं? पॅरेंट्स. आपण एम is R वर सेंटेन्स पाहूया इथं. माय पॅरेंट्स आर म्हणजेच माझे आई वडील आहेत, very supportive. Simple simple sentences सुरुवातीला आपण बनवूया. माझे आई वडील खूप सपोर्टिव्ह आहेत, या पद्धतीनं सेंटेन्सेस बनवायचे. तुम्ही याच पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे पूर्ण या लेसनच्या बाबतीत. तर हे आपण पाहितलं ओल्डर जनरेशन. करंट जनरेशन कोणतं? तर सध्याचं जनरेशन आपण पाहूया. यामध्ये येतं सिबलिंग्स. सिबलिंग्स म्हणजे काय? तर सिबलिंग्सचा अर्थ असतं भावंडे. आता सिबलिंग्स मध्ये ब्रदर्स अँड सिस्टर्स यांचा समावेश होतो. म्हणजे पहा, ब्रदर ब्रदर आहेत तरी पण सिबलिंग्स, सिस्टर सिस्टर्स आहेत तरी पण सिबलिंग्स आणि ब्रदर्स आणि सिस्टर्स आहेत तरी पण त्याला आपण सिबलिंग्स असं म्हणत असतो. म्हणून siblings, brother brothers, sister sisters आणि सिस्टर्स ब्रदर्स या सगळ्यांना सिबलिंग्स म्हटलं जातं. म्हणजे सख्खे भाऊ आणि बहीण जे असतात यांना सिबलिंग्स म्हणजेच भावंडे असं म्हटलं जातं. त्यानंतर पाहूया आपण स्पाऊस. स्पाऊस काय? तर स्पाऊस म्हणजे जोडीदार. आता पहा, एक हजबंड आहे आणि एक वाईफ आहे. तर वाईफ हजबंडला स्पाऊस म्हणू शकते आणि हजबंड वाईफला स्पाऊस म्हणू शकतो. म्हणजे नवरा बायको एकमेकांना स्पाऊस हा शब्द यूज करू शकतात. आणि हजबंड म्हणजेच पती आणि वाईफ म्हणजेच बायको. स्टेप मदर आणि स्टेप फादर. पहा, आता स्टेप मदर कोणाला म्हटलं जातं? जी बायोलॉजिकल मदर नसते ती स्टेप मदर असते. म्हणजे एखादी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीची जी आई आहे तिची जी सवत असेल ती काय असेल? त्या व्यक्तीची स्टेप मदर असेल. स्टेप फादर कोणाला म्हटलं जातं? तर सावत्र वडिलांना. पहा, सपोज एक लेडीज आहे आणि तिला एक मूल आहे. आता हिनं काय केलं, पहिल्या नवऱ्यासोबत डिवोर्स झाल्यानंतर दुसऱ्या एका व्यक्तीसोबत लग्न केलं. म्हणजे हे जे मूल आहे याचा हा व्यक्ती बायोलॉजिकल फादर नाहीये. मग अशा वेळेस तो व्यक्ती या मुलाचा बनतो स्टेप फादर. यंगर जनरेशन म्हणजे लहानी पिढी. आता यंगर जनरेशन कोणाला म्हणायचं? तर हे जे चिल्ड्रन असतात त्यांना, चाइल्डचं अनेक वचन चिल्ड्रन असतं, त्यांना यंगर जनरेशन म्हणायचं. ग्रँड चिल्ड्रन, पहा आपण आपल्या आजोबांचे किंवा आजीचे ग्रँड ग्रँड चिल्ड्रन असतो, तर आपण आपल्या पंजोबा किंवा पणजीचे ग्रेट ग्रँड चिल्ड्रन असतो. आता नेफ्यू कुणाला म्हणायचं? पहा, नेफ्यू पुतण्या किंवा भाचा याला नेफ्यू म्हटलं जातं. म्हणजेच आपल्या भावाचा मुलगा आहे त्यालाही नेफ्यू म्हटलं जातं आणि आपल्या बहिणीचा मुलगा आहे त्यालाही नेफ्यू म्हटलं जातं. आणि नीस कुणाला म्हटलं जातं? तर भाची किंवा पुतणी.
यांना निस म्हटलं जातं. म्हणजे समजा माझा भाऊ आहे, माझ्या भावाची जी मुलगी असेल ती माझी निस असेल, त्याचबरोबर माझ्या बहिणीची जी मुलगी असेल ती सुद्धा निस असेल. आणि नेफ्यू आणि निस या दोघांना एकत्र म्हटलं जातं निबलिंग्स. या दोघांना एकत्र म्हटलं जातं निबलिंग्स. हे एक न्यूट्रल टर्म आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया एक्सटेंडेड फॅमिली मेंबर्स, म्हणजे फॅमिलीचा झालेला एकंदर विस्तार. पहा, अंकल्स अँड आंट्स. आपला जो चुलता असतो त्याला अंकल म्हणायचं आणि चुलती असते तिला आंट म्हणायचं. त्याचबरोबर आपल्या आत्याचा नवरा जो असतो त्याला पण अंकल म्हटलं जातं आणि आपल्या मावशीचा नवरा जो असतो त्याला पण अंकल म्हटलं जातं. तसेच आपली आत्या किंवा मावशी याला सुद्धा आंट म्हटलं जातं आणि आपल्या चुलतीला सुद्धा आंट म्हटलं जातं. मग हे काय असू शकतात? These are your parents siblings असू शकतात, म्हणजे आई वडिलांची भावंड असू शकतात. आता पाहूया इनलॉज. इनलॉज कसे तयार होतात? पहा, आपण या ठिकाणी घेतलं ब्रदर, यापासून काय होईल? Brother in law. Brother भाऊ, ब्रदर इन लॉ मेहुणा. आपण घेतलं सिस्टर बहीण, in law sister in law तयार होईल मेहुणी. आपण घेतलं मदर, तर मदर इन लॉ म्हणजे सासू तयार होईल. आपण फादर हा जर शब्द घेतला तर फादर पासून फादर इन लॉ म्हणजेच सासरा हा शब्द तयार होईल. आता आपण या ठिकाणी घेतलं सन, सन म्हणजे मुलगा, आणि याला इन लॉ जर आपण जोडलं तर सन इन लॉ म्हणजे जावई. आपण घेतलं डॉटर, डॉटर म्हणजे मुलगी, याला आपण इन लॉ जोडलं, डॉटर इन लॉ म्हणजे होईल सुनबाई. तर या पद्धतीनं इन लॉज होतात. म्हणजेच काय असतं, हे ब्लड रिलेशन्स नसतात, तर हे लग्नामुळे तयार झालेली नाते असतात, त्याला इन लॉज असं म्हटलं जातं. आता पहा, family members related by marriage, मॅरेजमुळे हे रिलेटेड झालेले असतात.
आपण नेक्स्ट टर्म पाहूया, सरोगेट मदर. सपोज हे एक कपल आहे, हे दोन नवरा बायको आहेत, यांना एक मूल पाहिजे, परंतु हे जॉब वगैरे करतायत आणि त्यामुळे हे टाइम देऊ शकत नाहीयेत त्या बाळासाठी. मग हे काय करतील, बेबी जे आहे ना एका पैसे वगैरे देऊन लेडीज कडे देतील. मग त्या बेबीला पोटामध्ये लहानाचं मोठं ही तिसरीच व्यक्ती करेल आणि जन्मही तिसरीच व्यक्ती देईल. आता बाळ कोणाचं आहे, या जोडप्याचं आहे, पण जन्म कोणी दिला, या व्यक्तीनं. तर ही जी आई आहे ही सरोगेट मदर असते, हे लक्षात ठेवा. आणि यावर तुम्ही सेंटेन्सेस बनवायचे. आता आपण पाहूया मॅरेज व्होकॅब्युलरी. पहा, नवरदेव जो असतो मंडपामध्ये वगैरे लग्नात त्याला ब्राईडग्रूम म्हटलं जातं आणि नवरी जी असते तिला ब्राईड असं म्हटलं जातं. नवरदेवाला ब्राईडग्रूम म्हटलं जातं आणि नवरीला ब्राईड म्हटलं जातं. म्हणजेच लग्न करणारा जो व्यक्ती आहे किंवा मुलगा आहे तो असतो ग्रूम आणि लग्न करणारी जी स्त्री किंवा मुलगी असते ती असते ब्राईड. मग ब्राईड ग्रूम म्हणजे नवरदेव, ब्राईड म्हणजे नवरी. स्पाऊस कशाला म्हटलं जातं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं, तर नवरा बायकोला स्पाऊस म्हणू शकतो किंवा बायको नवऱ्याला स्पाऊस म्हणू शकते. A spouse is your husband or wife, the person you are married to. म्हणजे तुम्ही लग्न केल्यानंतर त्या व्यक्तीला तुम्ही स्पाऊस असं म्हणू शकता. मग आता हे लग्न होईपर्यंत ब्राईडग्रूम आणि ब्राईड असतात, लग्न झाल्यानंतर बनतात हजबंड अँड वाईफ. पहा, after marriage the couple is refer to as the husband and wife in formal or everyday situations. आता पाहूया family types. Conservative family. Conservative family कशाला म्हणायचं? पहा, जुन्या पद्धतीच्या रूढी परंपरा हे सगळं पाळणारे लोक आहेत ना, या फॅमिलीला म्हणायचं कॉन्झर्वेटिव्ह फॅमिली. हे लोक काय करतील, आपल्या जातीमध्ये आपल्याच धर्मामध्ये लग्न लेकरांचे व्हावेत अशा पद्धतीच्या यांच्या प्रथा असतील किंवा इतर ज्या काय प्रथा आहेत त्या पाळणारे लोक असतात. म्हणजे आधुनिकता यांनी स्वीकारलेली नसते, अशा कुटुंबाला कॉन्झर्वेटिव्ह फॅमिली म्हटलं जातं. म्हणजेच हे ट्रेडिशनल व्हॅल्यूज फॉलो करत असतात. प्रोग्रेसिव्ह फॅमिली म्हणजे काय, सध्याच्या करंट सिच्युएशन नुसार राहणारे हे लोक असतात. याला आपण प्रोग्रेसिव्ह फॅमिली म्हणजेच प्रगतिशील कुटुंब असं म्हणत असतो. यांची लाईफस्टाईल मॉडर्न असते, जात धर्म वगैरे अशा गोष्टी हे पाळत नसतात आणि फ्लेक्सिबल रोल म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा हे मित्रत्वानं राहत असतात. तर ही असते प्रोग्रेसिव्ह फॅमिली. आता पाहूया फॅमिली रोल्स काय असतात. पहा, कुटुंबाचा वारसदार जो असतो ना त्याला एअर असं म्हटलं जातं आणि वारसदारीन जी असते ना तिला एरेस असं म्हटलं जातं. म्हणजेच आपल्या आई वडिलांचे प्रॉपर्टी जी आहे त्याला इनहेरिट करण्याचं काम हे करत असतात. मेल जो असतो त्याला एअर म्हटलं जातं, फिमेल असते तिला एरेस म्हटलं जातं. स्टेप पॅरेंट्स म्हणजे स्टेप मदर आणि स्टेप फादर या दोघांना मिळून टर्म आहे स्टेप पॅरेंट्स. निबलिंग्स कुणाला म्हटलं जातं तर नेफ्यू आणि नीस यांना दोघांना एकत्रितरित्या न्यूट्रल टर्म यूज केली जाते निबलिंग्स. तर हे सगळे शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे. स्टेप पॅरेंट्स काय असतात तर ते आपले बायोलॉजिकल पॅरेंट्स नसतात, त्यांना स्टेप पॅरेंट्स असं म्हटलं जातं, म्हणजे सावत्र आई वडील. तर यावर प्रॅक्टिस कशी करायची हे पहा. Using family vocabulary in sentences. मग आता तुम्हाला कशा पद्धतीचे सेंटेन्सेस येतात त्या पद्धतीचे सेंटेन्सेस बनवा तुम्ही. जसं इथं मी दिलंय की my grandparents live nearby, जवळच राहतात, and we visit them every weekend. Weekend म्हणजे शनिवार रविवार, आम्ही शनिवार रविवार त्यांना व्हिजिट करतो. तुम्हाला जर असं टेन्सेस वगैरे येत नाही तर सिम्पल ग्रामर यूज करा, जे मी सुरुवातीला सांगितलं. जसं की तुम्ही म्हणू शकता my grandparents are so, so म्हणजे खूप, सो एक्सपेरियन्स्ड, माझे ग्रँड पॅरेंट्स खूप एक्सपेरियन्स्ड आहेत. The bridegroom was nervous but happy on his wedding day. Bridegroom म्हणजे नवरदेव, नर्वस होता पण लग्नाच्या दिवशी आनंदी होता. असे सिंपल सेंटेन्सेस तुम्ही बनवायचे आहेत. माय मॅटर्नल आंट म्हणजे मामी is coming to our family reunion next month. फॅमिलीचं जे रियुनियन आहे नेक्स्ट मंथ मध्ये त्याला माझी मामी येत आहे. आणि मामाला म्हटलं जातं मॅटर्नल अंकल. मामासाठी टर्म आहे मॅटर्नल अंकल म्हणजे मामा.
She is the heiress to her family's business after her parents retired. तिचे आईवडील रिटायर्ड झाल्यानंतर ती त्या बिझनेसची काय आहे? एरेस आहे, म्हणजेच वारसदारीण आहे. तर प्रत्येक रिलेशनवर तुम्ही या पद्धतीनं सेंटेन्सेस बनवायचे आहेत आणि ग्रॅमॅटिकल बाबी तुम्हाला ज्या ज्या आवश्यक आहेत त्या मला विचारत चला, मी त्यावर आन्सर्स देत राहील. आता फॅमिली विषयी प्रॅक्टिस करताना काय करायचं? रिव्ह्यू व्होकॅब्युलरी, जेवढी काय व्होकॅब्युलरी मी सांगितली ते रिव्ह्यू करा एकदा. आता practice the family member names, जे जे नाते ते प्रॅक्टिस करा, त्यांचे रोल्स डेली काय असतात आणि याच्यावर वाक्य बनवत राहा, प्रॅक्टिस करत राहा, कधीपर्यंत? तुम्ही कॉन्फिडंट फील करेपर्यंत. आता हे सगळे जे रिलेशन्स आपण पाहितले याचा यूज करायचा आहे कॉन्व्हर्सेशन्स मध्ये, स्मॉल स्मॉल सेंटेन्सेस मध्ये कॉन्व्हर्सेशन करायचंय. ते कॉन्व्हर्सेशन तुम्ही नोटबुक्स मध्ये लिहायचंय आणि त्याचबरोबर तुम्ही एकमेकांशी बोलताना सुद्धा कॉन्व्हर्सेशन करताना त्या सगळ्या शब्दांचा यूज करायचा आहे. मग तुम्ही यामध्ये टॉक अबाउट your family, तुमच्या फॅमिली विषयी बोलायचंय किंवा अंदाजित एखादी फॅमिली आहे असं गृहीत धरून तुम्ही बोला आणि त्यामध्ये हे सगळे शब्द यूज करायचे आणि सेंटेन्सेस सिंपल बनवायचे. मोर एक्सप्लोअर करू शकताय. मग expand your vocabulary by learning related expressions like family celebrations बद्दल तुम्ही लिहा, फॅमिली ट्रेडिशन्स जे आहेत परंपरा त्याबद्दल लिहा आणि प्रॅक्टिस करत राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, छानपैकी तयारी करत राहायचंय. यावर मी एक टेस्ट घेईल, त्याची पीडीएफ मी अपलोड करणारच आहे आणि यावर अनेक सेंटेन्सेस तुम्ही खाली कॉमेंट्स मध्ये बनवायचे आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.